मलकापूर तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांना आरंभ ट्रेडिंग कंपनीचे मालक डॉक्टर प्रफुल्ल पाटील याने शेकडो शेतकऱ्यांना गंडवल्याचा प्रकार उघडकीस आला असून मलकापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी पोलीस प्रशासनास तक्रार दिली होती, परंतु एक वर्ष उलटून गेल्यावरही आरोपी विरुद्ध कोणत्याही प्रकारची कारवाई किंवा अटक करण्यास पोलीस प्रशासन असमर्थ असल्याचं चित्र दिसून येत असल्याने दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी तब्बल शंभरच्या जवळपास शेतकऱ्यांनी बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक तांबे यांना निवेदन देऊन आरंभ ट्रेडिंग कंपनीचे मालक डॉक्टर राहुल पाटील याला शोधून अटक करणे व शेतकऱ्यांना न्याय मिळेल अशी कारवाई करणे, तसेच डॉक्टर प्रफुल्ल पाटील याची स्थावर मालमत्ता विकल्या जाऊ नये म्हणून त्यावर निर्बंध लावणे अशी मागणी करण्यात आली.
आज आम्ही पोलीस अधीक्षक अ, साहेब बुलढाणा यांच्या ऑफिसला भेट दिली. आज आमचा चौथा टाईम आहे हा प इथं भेट देण्याचा. आज आमचा उद्देश असा होता की आम्हाला सरांना निवेदन सादर करायचं होतं की जे आरोपी आहे प्रफुल्ल पाटील व त्यांचे सहकारी, त्यांची जी प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीवर निर्बंध यावा आणि आरोपी लवकरात लवकर पकडण्यात यावं असं आम्ही त्यांना निवेदन सादर केलं. अ, परत तांबे साहेबांनी आम्हाला पाच लोकांना बोलवून घेतलं आतमध्ये. साहेबांशी सकारात्मक चर्चा झाली. साहेबांना आम्ही ना सर्व विषय समजून सांगितला की ते त्यांच्या रक्ताच्या नात्यातल्या प्रॉपर्ट्या वगैरे विकत आहे, त्यांच्यावर निर्बंध आणा. तर साहेबांनी एक सकारात्मक उत्तर दिलं आम्हाला. साहेब म्हणत की मी या प्रकरणाची मी आता नवीन आ- आल्यामुळे मी या प्रकरणाचा पूर्ण सखोल अभ्यास करतो. अभ्यास झाल्यानंतर त्यांचे कुठे प्रॉपर्टी आहे सर्व सर्च करतो त्यांच्या प्रॉपर्ट्याचा आणि तिच्यावर निर्बंध आणतो आणि आरोपींना लवकरात लवकर फरार घोषित करून अ, त्यांना पकडण्याचं मी आश्वासन देतो असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि ते आम्हाला योग्य वाटलं. तर त्यांनी आठ ते पंधरा दिवसाचा आम्हाला वेळ दिला आहे. परत आठ ते पंधरा दिवसानंतर आम्ही परत त्यांची भेट घेणार आहे.
लागेल.
सरांनी आम्हाला सकारात्मक उत्तर दिलं आणि जर यावरही जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही लोकशाहीच्या पद्धतीनं आंदोलनाचा अ, अवलंब करणार आहे.
डॉक्टर प्रफुल्ल पाटलाच्या पत्नीने आम्हाला वेळोवेळी बोलून खूप वेळा बोलवलं आणि सांगितलं की मी पंधरा दिवसाने पेमेंट करते, चार दिवसाने करते, सोमवारी करते, पण चार वेळा जाऊन आमचा काही उपयोग झाला नाही. त्याच्यामुळे आम्ही शेवटी बुलढाणा गाठलं.
बरं दादा, तुमचं काय म्हणणं आहे आता?
तांबे साहेबाकडे जायचं कारण एवढंच की या बाईनं आम्हाले पंधरा दिवसातून पंधरा दिवसातून अशी व्हिजिट घेऊन आम्हाला निव्वळ भूलथापा द्यायचा प्रयत्न केला. त्या प्रयत्नातून आम्हाला कोणताच यश मिळाला नाही. त्या माध्यमातून आम्हाला बुलढाणा जावं लागलं.
दादा, आता तुम्ही बुलढाणाला जे निवेदन दिलेलं आहे आणि अधिकाऱ्यांनी तुम्हाला काहीतरी वेळ दिलेला आहे, ते वेळ दिल्यानंतरही जर तुम्हाला जसा पाहिजे तसा न्याय नाही भेटला तर तुमचे पुढचे पावलं काय राहतील?
आम्ही आंदोलन करू, नाही तर आमरण उपोषणाला बसू. काही ना काही आम्ही त्याच्यावर मार्ग काढू.
दादा, काय म्हणणं आहे आपलं?
ब ब बरेचसे शेतकऱ्याचा आत्महत्येचा विचार सुरू आहे याच्यामध्ये. जर न्याय मिळाला नाही तर आत्महत्या मात्र भरपूर प्रमाणात होणार आहे, एवढं मात्र निश्चित सांगतो.
दादा, तुम्ही काय बोलाल?
काय चालू आहे ना?
तुमची किती फसवणूक झालेली आहे
साडेआठ लाखाची फसवणूक झालेली आहे.
आणि किती दिवस झाले या गोष्टीला?
अं, बारा महिने उलटून गेले.
तर आता बारा महिने उलटल्यानंतरही पोलीस प्रशासन हे सध्या काय करत आहे याची भूमिका तुम्ही पाहण्यासाठी तिथे गेले होते का बुलढाण्याला?
तांबे साहेबांना तांबे साहेबांची भेट घेतलेली आहे. आता तांबे साहेब म्हणतात की मी आज नवीनच आलेलो आहे इथं, आता कारभार घेतल्यानंतर मी तुम्हाला आठ पंधरा दिवसात त्याची.